खरं तर दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक कोणत्याही क्षणी लागू शकते आणि त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर प्रत्येक पक्ष आपापल्या तयारीला लागलाय. जे उमेदवार आहेत ते देखील तयारीला लागले आहेत. महाविकास आघाडीकडून जे आहे स- उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला ही जागा सुटली असून संजोग वाघेरे पाटील यांना अधिकृत उमेदवारी मिळाली आहे. आणि जर आपण पाहिलं तर अ, ते प्रत्येक दिवशी जे आहे वेगवेगळ्या जागेत जे आहे मावळ लोकसभा मतदारसंघाच्या जागेत जाऊन प्रचार करतात आहे. आपल्यासोबत स्वतः संजोग वाघेरे पाटील, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, भाऊ, कसं पाहताय, तुम्हाला अधिकृत उमेदवारी मिळाली नंतर आज तुम्ही अ, प्रत्यक्षात जे आहे चिंचवड विधानसभा अंतर्गत अ, प्रत्येकाच्या घराघरी जाऊन तुम्ही प्रचार करताय, काय सांगाल?
नाही, याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं मला उमेदवारीची घोषणा झालेली आहे आणि निश्चितच हा मावळ लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा गड मानला जातो आणि तो गड राखून ठेवण्याचं काम आमचे सर्व शिवसैनिक आणि महाविकास आघाडी करणार आहे आणि निश्चितच महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी प्रचंड मताने निवडून येईल याची खात्री मला आज गाठीभेटीच्या दौऱ्यामध्ये कळते.
अ, नक्कीच जसं तुम्ही म्हटलं की मागील दोन टर्म देखील हा जो गड आहे तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे ठाकरेंचा हा गड मानला जातो. पण अ, जे आपण मध्यंतरी पाहिलं, जे राजकीय घडामोडी घडल्या त्यात अ, आप्पा बारणे जे आहेत ते शिंदेबरोबर गेले आणि अशातच तुम्हाला या मतदारसंघाची जबाबदारी मिळाली. नेमकं कसं पाहताय, विजयाचं नेमकं काय असणार आहे?
नाही, याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर काही लोक सत्तेसाठी पक्ष सोडून गेलेत आणि सत्ता मिळावी आणि सत्तेत राहावं या दृष्टीनं काही मंडळी गेलेली आहेत आणि ज्या पद्धतीनं आज शिवसैनिक तापून उठलेला आहे की गद्दारांना त्यांची जागा दाखवून द्यायची, तर निश्चितच मला असं वाटतं की हा मतदारसंघ पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे येईल.
अ, ठाकरेंच्या दृष्टिकोनाने हा जो मावळ मतदारसंघ आहे फार महत्वाचा मानला जातो. अशातच जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीकडून तुमचं नाव जे आहे ते पुढे आलेलं आहे, पण महायुतीत आपण पाहिलं तर अद्यापही उमेदवार स्पष्ट झालेला नाहीये. आप्पा बारणे आहेत, अ, अशी चर्चा आहे की ते भाजपमध्ये जाणार आहेत. अ, राष्ट्रवादीचा देखील जे अजित पवार गट आहे त्यांचा देखील विरोध आहे आप्पा बारणे. नेमकं कसं पाहताय?
नाही, याच्यामध्ये मी कोण उमेदवार पुढे येईल कोण नाही येईल याचा विचार आम्ही केलेला नाहीये. तर कुठल्याही पक्षाचा उमेदवार पुढे आला तर त्याला या ठिकाणी जागा दाखवण्याचं काम आमच्या या मात मा, मतदारसंघातील माई माऊलींनी ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितच हा मतदारसंघ पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मिळणार आहे.
अ, शहर प्रमुख आहेत, अ, कसं पाहताय तुम्ही, आज तुम्ही देखील संजोग भाऊंसोबत अ, घराघरी घरी घरी जाऊन प्रचार करताय, काय नेमकं वातावरण आहे?
एकंदरीत तुम्ही जर पाहिलं तर मावळ लोकसभा हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा गड मानला जातो. निश्चितपणे या देशातली आणि महाराष्ट्रातली पहिली उमेदवारी जर कुणाची जाहीर झाली असेल तर आदरणीय संजोग भाऊंची झालेली आहे. खऱ्या अर्थानं मावळ लोकसभेमध्ये आपण जर पाहिलं तर गेल्या दहा वर्षांमध्ये ज्या पद्धतीने सर्वसामान्य नागरिकांचे मूलभूत प्रश्न आहेत ते सोडवण्यामध्ये जे अपयशी झालेले आहेत त्यांच्याविषयी फार चर्चा करण्यात मजा नाहीये. खरं तर आम्हाला माहिती आहे की निश्चितपणे या मावळमध्ये संजोग भाऊ वाघेरे हे सर्वाधिक मताधिक्याने विजय होणार आहेत. त्यामुळे आम्ही फक्त आणि फक्त प्रचारावर भर देतो. जे अपयशी ठरलेले खासदार आहेत त्यांच्यावरती बोलणं योग्य नाही.
जे विद्यमान खासदार आहेत त्यांचा असा दावा आहे की मी या मागील पाच वर्षात या मतदारसंघामध्ये भरपूर विकास केलेला आहे, मी विकासाच्या मुद्द्यावर जे आहे पुढे प्रचार करणार आहे. आणि त्यांचा असं देखील त्यांनी संजोग वाघेरेंवर देखील टीका केली होती, ते दुसरा पक्ष सोडून आले तर मला फरक पडत नाही समोर कोणताही उमेदवार असो.
विकासाच्या मुद्द्यावर जर बोलत असतील तर मला असं वाटतं या मावळ लोकसभेमध्ये सहा विधानसभा आहेत आणि सर्व विधानसभेमधले नागरिक, सर्वसामान्य कार्यकर्ते खासदार दाखवा आणि बक्षीस घ्या हे जाहीरपणे बोलतायत. याच्यातून हे स्पष्ट होतं की त्यांनी कोणत्या प्रकारचा विकास केलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे त्या गोष्टीला फार महत्त्व देणं ते योग्य ठरणार नाही. आणि खऱ्या अर्थाने संजोग भाऊंविषयी जर म्हण बोलायचं गेलं तर संजोग भाऊंचं राजकीय कारकिर्दी जर तुम्ही पाहिली तर या संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेले तीस ते पस्तीस वर्षांपासून वाघेरे कुटुंब हे राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि आजपर्यंत कोणत्याही प्रकारचा आरोप किंवा कोणत्याही प्रकारचं चुकीचं काम या परिवाराच्या माध्यमातून झालेलं नाही. अतिशय संयमी आणि सुसज्ज असे नेतृत्व, शांत संयमी नेतृत्व या लोकसभेत आम्हाला सर्वांना शिवसैनिकांना मिळालेलं आहे. निश्चितपणे या देशाच्या लोकसभेमध्ये मावळचा आवाज म्हणून संजोग भाऊ गेल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच या प्रसंगी सांगतो.
नक्कीच आपण पाहू शकतो की उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून जो गेलेला गड आहे तो परत एकदा आणण्यासाठी जे आहे रणशिंग फुंकण्यात आलेला. आपण जर पाहिलं तर मावळ लोकसभा मतदारसंघात असलेला हा चिंचवड विधानसभा या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाचे जे अधिकृत उमेदवार आहेत संजोग वाघेरे हे देखील घरोघरी प्रचार करताना पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.